गेल्या आठवड्यामध्ये इस्लामपूर येथील तहसील चौकामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे वाळवा तालुका समितीच्या वतीनं अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याची स्थापना या ठिकाणी केलेली आहे. माझ्या या ठिकाणी मागं बघू शकता. मात्र तालुक्याच्या समितीचं म्हणणं असं आहे की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा गेल्या अनेक वर्षामध्ये या इस्लामपूर शहरामध्ये बसला नाही आहे. मात्र याला नेमकं कारण काय आहे, आता आपल्यासोबत अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन साठे आहेत, त्यांच्याकडून नेमकं जाणून घ्या की पुतळ्याचा पुढची जी प्रोसेस आहे ती कशा पद्धतीने राहणार आहे. सचिनजी नमस्कार.
नमस्ते.
तालुक्यामध्ये इस्लामपूर शहरामध्ये पुतळा बसवण्यात आलेला आहे, काय नेमकी भूमिका आहे?
या ठिकाणी मला आत्ताच डॉक्टर भारत पाटंगणकरजी यांचा फोन आला होता. या ठिकाणी दिनांक 1 ऑगस्ट रोजी पुतळ्याचं अनावरण या ठिकाणी झालेलं आहे, पुतळा बसवण्यात आलेला आहे. त्याच्या काही परमिशनचा एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित आहे. तर माझं मत असं स्पष्ट आहे, प्रामाणिकपणे आहे की सत्यशोधकाच्या भूमीमध्ये ज्यांनी सत्याला जवळ केला आणि असत्यावर प्रहार केला, ज्यांच्यामुळं या भागाची, या सांगली जिल्ह्याची ओळख या जगाच्या पटलावर आहे, आणि अशा या सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांना या ठिकाणी त्यांच्या जन्मभूमीत विरोध होणं ही अत्यंत खेदाची बाब आहे. आणि म्हणून ही गोष्ट मला समजताच तमाम इथल्या जयंती उत्सव समिती वाळवा इस्लामपूरची यांनी हा जो काही लढवया निर्णय घेतलेला आहे, प्रशासनाच्या विरोधामध्ये जाऊन जे बंड पुकारलेलं आहे, हे अत्यंत आनंदाची बाब आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी भेट देण्यासाठी आलो. तर या ठिकाणी अजूनही सगळे लोक बसलेले आहेत, प्रशासनानं अजून कोणतीही दखल घेतलेली नाही आणि परमिशनच्या नावाखाली इथल्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या, गावकुसाबाहेर राहणाऱ्या महापुरुषांना मोठा विरोध या प्रसंगाने दिसून येतो. जे जे लोक भामटे पुढारी मी पाहिलेले आहेत, ज्यांनी मंत्रिपदं भोगलेली आहेत, त्यांच्याकडं प्रचंड मोठी संपत्ती आहे, त्यांची पुढची पिढी सोन्याचं चमचे घेऊन जन्माला येते, अशा या पुढाऱ्यांचे पुतळे कुठलीही परवानगी न घेता मोठ्या थाटामाटात उभा राहतात. पण ज्यांनी या देशाच्या संस्कृतीमध्ये, या देशाला घडवण्यासाठी, या देशाला वाचवण्यासाठी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ असेल किंवा मराठवाडा मुक्तीसंग्रामाचं आंदोलन असेल, अशा अनेक आंदोलनामध्ये शेतकऱ्यांच्या, कामगारांच्या, सगळ्या उपेक्षितांच्या आंदोलनामध्ये ज्या अण्णाभाऊंचं प्रचंड मोठं योगदान आहे, ही जी मुंबई महाराष्ट्रापासून बचावलेली आहे, महाराष्ट्राच्या आजही महाराष्ट्राची शान बनवून राहिलेली आहे, हिला वाचवण्यामध्ये अण्णाभाऊंचं योगदान आहे. रशियामध्ये जेव्हा अण्णाभाऊ साठे जातात तेव्हा तिथल्या रशियन भाषेमध्ये भाषण न करता अण्णाभाऊ मराठी भाषेला पहिल्यांदा प्राधान्य देत आहेत आणि त्यामध्ये अण्णाभाऊ छत्रपती शिवरायांना वंदन करतायत. या ठिकाणी इथेच जवळ त्याच छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे.
मोठा दिमाखात तो उभा राहिलेला आहे. त्या शिवरायांना वंदन करणाऱ्या अण्णाभाऊंचा, सत्यशोधक शिवशाहीर अण्णाभाऊंचा पुतळा या तहसील प्रशासनाच्या समोर का नसावा? आणि ही आमची अनुयायांची मागणी अत्यंत रास्त आहे आणि मी या आंदोलनात पूर्ण ताकदीनं आहे. शासनानं जागं व्हावं, शहाणं व्हावं की आम्ही कोणत्या ठिकाणी राहून कुणाला विरोध करतोय याचं भान ठेवावं. आणि जर तुम्हाला हे भान नसेल तर आम्ही तुम्हाला तो धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा ठाम इशारा या निमित्तानं देतोय.
गेल्या अनेक वर्षापासून पुतळ्याचा प्रश्न प्रलंबित आहे, तुम्ही त्यासाठी प्रयत्न पण केलेले आहेत, मात्र या अनेक वर्षामध्ये पुतळा का बसला नाही असं का वाटतंय?
मला एकूणच इथल्या स्थानिक सांगली जिल्ह्याच्या प्रशासनातला जातीवाद स्पष्ट दिसून येतोय. म्हणजे सांगली शहरामध्ये पण तीच अवस्था आहे, त्या ठिकाणी पुतळा बसलेला आहे, त्यालाही अजून अधिकृत परमिशन नाही आहे. वाटेगावमध्ये आता काही दिवसामध्ये ती परमिशन मिळालेली आहे. पण हा जो भाग आहे हा तालुक्याचा, मुख्य तालुक्याचा भाग आहे आणि ती जर परमिशन मिळत नसेल तर ही दुर्दैवी बाब आहे. आणि ती काय फक्त आमच्यासाठी नाही आहे, तर इथल्या सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या समाज बांधवांसाठी ती दुर्दैवी बाब आहे. आणि म्हणून याचा प्रशासनानं अत्यंत गांभीर्यानं विचार केला पाहिजे की तुम्ही जी चूक करताय ही तुम्हाला इतिहासामध्ये ही विकृत व्यक्ती म्हणून तुमची नोंद होईल, तुम्हाला इतिहास माफ करणार नाही. ही गोष्ट तुम्ही ध्यानात घेतली पाहिजे. आणि या ठिकाणी जे लढवय्ये कार्यकर्ते आहेत ते काय साधेसुधे नाहीत. या ठिकाणी डॉक्टर भारत पाटंगणकर जे आहेत, या ठिकाणी चांदणे सर आहेत, या ठिकाणचे नेरल्याचे साठे सर आहेत, बरीचशी मंडळी आहे या ठिकाणी. मी सगळ्यांची नावं या मुलाखतीमध्ये घेऊ शकतो. ही सगळी लढवय्ये माणसं आहेत आणि अण्णाभाऊ साठेंच्या साठी वेळ आल्यास जीव सुद्धा देणारी ही माणसं आहेत. प्रशासनाला लय महागात पडेल, ही काही गोष्ट साधी सुधी नाहीये.
अण्णाभाऊ साठे यांचा सन्मान बाहेरच्या देशात होतो, रशियासारख्या बलाढ्य देशामध्ये अण्णाभाऊ साठे यांचा सन्मान होतो, मात्र त्यांच्या जिल्ह्यात, त्यांच्या तालुक्यात, त्यांच्या गावात सन्मान होताना आपल्याला दिसत नाही. याला जबाबदार कोण?
भारताची भूमी ही जातीवादी भूमी म्हणून देशभर ओळखली जाते. आजच्या 21व्या शतकामध्ये या जातीवादी भामट्यांनी तो जातीवाद अजूनही टिकून ठेवलेला आहे आणि तो जातीवाद फक्त सामान्य माणसापुरता मर्यादित नाही, तर महापुरुषांच्या बाबतीत सुद्धा कधी कधी काही ठिकाणी दिसून येतो. तर त्याचाच हा एक भाग आहे. आणि म्हणून रशियात जर स्वतः या महाराष्ट्राचे आजचे CM माननीय मुख्यमंत्री जर रशियात जाऊन मॉस्को शहरामध्ये अण्णाभाऊंचा पुतळा उभा करत असतील, त्याला वंदन करत असतील, कालच्याच 1 ऑगस्टला या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अण्णाभाऊबद्दल प्रचंड स्तुतीसुमने उधळलीत, अण्णाभाऊंच्या कार्याचा गौरव केलेला आहे. आणि त्या प्रशासनातला या ठिकाणचं तहसील प्रशासन जर अण्णाभाऊंच्या पुतळ्याला विरोध करत असेल तर ही लाजीरवाणी बाब आहे महाराष्ट्रासाठी. आणि या सांगली जिल्ह्यातल्या महाराष्ट्रातल्या सर्व लोकांनी याची नोंद घेतली पाहिजे. अण्णाभाऊ हे कुणा एका जातीचे नव्हते, तर अण्णाभाऊ हे सर्वांचे आहेत. अण्णाभाऊंच्या साहित्यात सर्व जातीचे माणसं आहेत, त्यामुळे या लढ्यामध्ये सर्व जात समूहाच्या लोकांनी सहभागी झालं पाहिजे आणि हे आंदोलन या ठिकाणी यशस्वी झालं पाहिजे. पुतळा याच ठिकाणी बसणार पुतळा हलला तर प्रशासन हादरून टाकू, हा इशारा आम्ही या निमित्तानं देतो.
त्यांच्या रक्तातले आहात. आता हे सगळे प्रसंग आहेत किंवा अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला वारंवार त्या ठिकाणी भीक मागावं लागते अशी म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मात्र ही नेमकी परिस्थिती का आली असावी? तुम्ही एक नातू म्हणून त्यांचे काय सांगा?
ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन इथल्या तथाकथित पुढाऱ्यांनी प्रचंड मोठा जातीवाद या ठिकाणी पसरवलेला आहे. भाषणामध्ये शाहू फुले आंबेडकरांचं, अण्णाभाऊ साठेंचं नाव घ्यायचं आणि स्टेजवरून खाली उतरल्यावर मात्र जातीवादावर कायम ठाम राहायचं. इथली सत्ता, इथलं प्रशासन, इथलं शासन यांच्या कायम हातात असल्यामुळं यांनी अंतर्गत प्रचंड मोठ्या पद्धतीचा विरोध या ठिकाणी उभा केलेला आहे. आणि या जाती व्यवस्थेच्या विरोधामध्ये अण्णाभाऊंचं लिखाण आहे. या जाती व्यवस्थेच्या विरोधामध्ये त्या अण्णाभाऊंच्या क्रांतिकारी लिखाणातून आम्ही सगळे त्यांचे अनुयायी तयार झालेली माणसे आणि आम्हाला लढणं हे आमच्या रक्तात आहे. त्यामुळं हा या ठिकाणी कितीही जातीवाद असला, तुमची गोष्ट खरी की या प्रचंड मोठा जातीवाद आम्हाला पाहायला मिळतो. प्रत्येक व्यक्तीला तो तो प्रसंग अनुभवायला मिळालेला आहे, मला सुद्धा मिळालेला आहे. तर ही काही गोष्ट नवीन नाही. भारत कधी सुधारणारा देश नाही आहे. जगाच्या पटलावर जग कुठं चाललंय आणि भारतामध्ये इथं जाती व्यवस्था निर्माण मजबूत होताना दिसते. तर या गोष्टीत न पडता आजच्या घडीला हे आंदोलन या भागातल्या सर्व समितीच्या लोकांनी जे उभं केलेलं आहे ते सत्यशोधक, लोकशाहीर, शिवशाहीर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या बाबतीतलं आंदोलन आहे आणि हे यशस्वी करणं हे आजच्या घडीचं आमचं पहिलं लक्ष आहे. असा या ठिकाणी मी सर्वांना, या प्रशासनाला आग्रहाची विनंती बी करतो. आणि जर या ठिकाणी याला परमिशन जर अधिकृतपणे नाही मिळालं तर याचे परिणाम या जिल्ह्याला भोगावे लागतील, महाराष्ट्राला भोगावे लागतील.
आता पुतळा बसवणं असेल किंवा स्मारक एखादं बांधणं असेल तर हे प्रशासनाचं काम आहे. आता वाळवा तालुक्यात बघितलं तर आता तुम्ही काही लोकप्रतिनिधींच्याकडे तुम्ही गेला होता का किंवा तसं काही संपर्क झालेला आहे का? म्हणजे सगळ्या हा या पुतळ्या संदर्भात किंवा एकंदरीतच सगळ्या पक्षाचे काही नेते असतील त्यांच्याशी काही आपला कॉन्टॅक्ट वगैरे काही झालेला आहे?
वारंवार या ठिकाणी आमचा कॉन्टॅक्ट, संपर्क झालेला आहे. या ठिकाणचे लोक अनेक वर्षापासून या ठिकाणी पुतळा बसावा म्हणून संघर्ष करत आहेत. माझा तसा संपर्क कमीच आहे, पण मी काही प्रस्थापित पुढाऱ्यांना या संदर्भात बोललेलो आहे. पण मगाशी जसं मी म्हणलं तसं हा जातीवाद आजही कायम आहे आणि तो कायम राहणार आहे. आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. तुम्ही आमच्यासोबत किती जातीवादी केला तर ते तुमच्यावर तुमच्या कुटुंबियांनी घडवलेले संस्कार आहेत, पण आम्हाला माणूस म्हणून जगायला शिकवलेलं आहे आणि ती रक्त ते संस्कार आमच्यामध्ये आहेत आणि आम्ही माणसाला माणूस म्हणून पाहणारी माणसं आहेत. त्यामुळं अण्णाभाऊंच्या बाबतीतला हा लढा निश्चितच यशस्वी होणार आहे, कारण पूर्ण ताकदीची आणि वागावानी माणसं या लढ्यामध्ये सहभागी आहेत.
शेवटचा प्रश्न आहे, नेमकी आपली इथून पुढची भूमिका कशी राहणार आहे?
या पुतळ्याला जोपर्यंत अधिकृत परमिशन मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणचा हा लढा संपवत नाही, अशी आमची ठाम भूमिका आहे.
इथं आपल्यासोबत भारत पाटणकर साहेब आहेत. काय काय
तुमचं चालू द्या, फक्त चुकीचा निरोप जाऊ नये.
काय नेमकी प्रशासनाची नेमकी काय भूमिका?
प्रशासना, मी आज जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो सकाळी सकाळी जवळजवळ 10:45च्या दरम्यान बोललो आणि त्यांना म्हणलं की हा, ते म्हणले मी नागपूरला होतो, आता आलेलो आहे, मला विषय कळलेला आहे, परंतु मी तिथे तहसीलदारांना सांगितलेलं आहे, सीओना सांगितलेलं आहे इथल्या नगरपालिकेच्या, आणि यामध्ये आता आम्ही लक्ष घालून लवकरात लवकर इथून तेवढं त्यांना माहीत होतं की इथून ते प्रकरण पूर्वीच इथं गेलेलं आहे, आमच्याकडनं ते गेले, त्याला 2 वर्ष उलटून गेलेले आहेत, इथंच ते पडलेलं नाही, म्हणून मी इथं सीओना फोन केला तर ते म्हणाले की इथं 2 वर्षापूर्वी आलेलं आहे खरं आहे, पण ते प्रोसेसिंग झालेलं नाही आणि आम्ही आता ते सगळं करण्याच्या मध्ये आहोत. ते असं मी त्यांना म्हणलं की इथं पुतळा जिथं होता तिथंच होणार आहे,
ते पुतळा याच जागी बसणार आहे.
हा, असं मी त्यांना सांगितलं. त्याला काय त्यांनी आता विरोध केलेला नाही, ते असं नाही म्हणले की बाबा नाही नाही तसं करता येणार नाही. मी त्यांचं
काय नेमकी काय प्रशासनाची भूमिका आहे?
नाही, हे आम्ही मंजुरी जी आहे ती आहे, मंजुरी प्रोसेस झालेली नाही आणि मंजुरी प्रोसेस झाली करण्याचं काम आमचं चालू आहे. म्हणजे मंजुरी असल्यावर फक्त चालत नाही, पुतळा उभारायचा झाला तर फायनल निर्णय शिवनाच घ्यायला पाहिजे. जिल्हाधिकाऱ्यांचं इथं आलेलंच आहे, पूर्वी आलेलं आहे 2 वर्षापूर्वी त्यांच्या.
म्हणजे प्रशासन या संदर्भात सक्रिय आहे किंवा सकारात्मक आहे असं वाटतं?
सक्रिय आहे असं त्यांच्या बोलण्यावरून दिसतं. आणि आम्ही असं ठरवलं की हे जर खोटं ठरलं तर आम्ही आज सगळ्यांनी मिळून मागासपासून बसून ठरवलेलं आहे, आपण सगळ्यांनी मिळून ठरवलेलं आहे की इथं आता प्रत्येक गावचा मोर्चा इथे येईल वाळवे तालुक्यातल्या चालू.
म्हणजे पुतळा बसेपर्यंत हे थांबणार नाही.
आंदोलन महाराष्ट्रव्यापी होणार, आंदोलन महाराष्ट्रव्यापी होणार हा इशारा आम्ही देतो की इथं थांबणार नाही, तालुक्यापुरतं राहणार नाही.
नक्कीच हे होते भारत पाटणकर आणि सचिन साठे जे की अण्णाभाऊ साठे यांचे नातू आहेत, त्यांच्या माध्यमातून स्पष्ट सांगण्यात आलंय की जोपर्यंत अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा या इस्लामपूर नगरीमध्ये किंवा तहसील कार्यालयाच्या समोर त्यांच्या वाळवा तालुक्यात बसत नाही, त्यांचा योग्य तो सन्मान होत नाही, तोपर्यंत संपूर्ण तालुक्याच्या वतीनं असेल, जिल्ह्याच्या वतीनं असेल आणि हे आंदोलन पूर्णपणे महाराष्ट्रव्यापी होईल असा थेट इशारा अण्णाभाऊ साठे यांच्या अनुयायांनी या ठिकाणी आपल्याला दिलेला बघायला मिळतो.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क 023 42 22 57 75.